जय शिवराय मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत पुण्यामधील ऐतिहासिक आणि निसर्गरम्य असा मल्हारगड. यालाच सोनोरी किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला सासवडजवळील काळेवाडी गावच्या हद्दीत येतो. चला तर करू याचा दर्शन प्रवास. मी सकाळी प्रवास सुरू केला दादर रेल्वे स्टेशनवरून. 5:53ची इंद्रायणी एक्सप्रेस पकडून साधारण 9 वाजता पुणे जंक्शनला पोहोचलो. पुणे रेल्वे स्टेशनच्या बाहेरच येताच सर्वप्रथम PLP बस पकडली हडपसर बस डेपोसाठी जाण्यासाठी. हडपसर डेपो पोहोचल्यानंतर तिथून मी सासवडला जाणारी ST bus पकडली. पण माझी एक चूक झाली. मला काळेवाडी फाट्यावर उतरायचे होते, पण मी थेट सासवडमध्ये उतरलो. वेळ वाया जाऊ नये म्हणून सासवडमधील प्रसिद्ध संगमेश्वर महादेव मंदिर याचे दर्शन घेतले. हे मंदिर भीम कहा नदीच्या संगमावर वसलेले असून इथे पेशवेकालीन इतिहास आणि निसर्ग सौंदर्य दोन्ही अनुभवला जातो. स्थानिक लोक आणि यात्रेकरू यांचे हे एक श्रद्धास्थान आहे. मंदिरामधील महादेवाचे दर्शन घेतले. त्यानंतर मंदिराच्या आजूबाजूला आणखी छोटी मोठी महादेवाची मंदिरे होती. त्यांचे दर्शन घेऊन पुन्हा मी सासवड डेपोला निघालो. वाटेत मला श्री काळभैरव या मंदिराचेही दर्शन झाले. पुन्हा सासवड डेपोवरून हडपसरची बस पकडली व काळेवाडी फाट्याला उतरलो. काळेवाडी फाट्यावर उतरून पाहू शकता, आपल्या या ब्रिजच्या डाव्या बाजूने चालत जायचं आहे. साधारण 8 किलोमीटरचा रस्ता आहे. चालत जायचा विचार होता, पण सुदैवाने एक फोर व्हीलर चालक भेटले. त्यांच्या गाडीत शिवरायांची सुंदर मूर्ती होती. जणू काही शिवरायांनीच माझ्या गडा प्रवासाला आशीर्वाद दिला. त्यांनी मला थेट सोनोरी गावातील गडाच्या पायथ्यापाशी पोचवलं. गड चढताना मला एक आजोबा दिसले. त्यांनी काकडी पपई विकायला ठेवली होती. त्यांच्याकडून काकडी घेतली. मित्रांनो, अशा विक्रेत्याकडून काही ना काही विकत घ्यावे. त्यांचा रोजारोटी आपल्या हातात आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी एक चढण लागते. ती चढण मी 10 मिनिटात पूर्ण केली. मी मल्हारगडापाशी येऊन पोचलो. सुरुवात केली चोर दरवाजा या प्रवेशद्वारातून. हे एक गुप्त आणि थोडं दगडाळ पण रंजक प्रवेशद्वार आहे. या दरवाजाच्या वर बुरुज आहे भक्कम असा. तिथून परिसराचा सुंदर नजारा दिसतो. थोडे पुढे गेल्यावर प्राचीन विहिरीचे दर्शन होते, पण त्या कोरड्या आहेत. याच वाटेने पुढे जाताना भक्कम तटबंदी लागते व समोरच भगवा झेंडा वाऱ्यावर फडकणारा, मनात शिवभक्त जागवणारा पाहायला मिळतो. तिथून पुढे गेल्यावर डाव्या बाजूला शिवरायांच्या दगडात कोरलेली मूर्ती दिसते. हे दृश्य पाहून खरंच अंगावर शहारे आले. महाराजांचे दर्शन घेतले. मग आलो खंडोबा मंदिराकडे. गडावरचे श्रद्धास्थान आणि त्याच शेजारी होते एक शांत असे महादेव मंदिर. इथेही मी थोडा वेळ विसावा घेतला. या वाटेने पुढे गेल्यावर महादरवाजा लागला. हाच दरवाजा सोनोरी गावातून जोडणारा होता, म्हणून याला सोनोरी दरवाजा असे म्हणतात. मोठं लाकडी दरवाजा इतिहासाचा खुणा जपणारा होता.
त्याचबरोबर पाहायला मिळाली दुसऱ्या वाटेने दुसरी विहीर आणि तिच्या बाजूला मोठं चौकोनी पाण्याचं टाकं पाहायला मिळालं. याच पाण्याच्या टाकीच्या एक छोटासा दरवाजा लागला. त्यातून आत प्रवेश केल्यावर वाड्याचे अवशेष पाहायला मिळाले. त्याचबरोबर एक तळघर पाहायला मिळाले. पाहू शकता जुन्या काळातील तळघर साक्षरता घडवून आणणारे होते. हा गड पेशव्यांनी बांधलेला असून इसवी सन 1775 साली सरदार पानसरे यांनी याची उभारणी केली. पुण्याजवळ असल्यामुळे हा गड पेशव्यांच्या संरक्षणासाठी महत्त्वाचा होता. जरी लहान असला तरी गडाचा परिसर आणि शिवभक्तांसाठी प्रेरणादायक आहे. गडाचा भटकंती प्रवास करून इतिहासाचा अनुभव करत मी मल्हारगड उतरणीस सुरुवात केली. या गडावरचा प्रत्येक क्षण मला शिवकालीन शौर्य आणि निसर्ग सौंदर्याची आठवण करून देत होता. हा गड तुमचा अर्धा ते एक तासामध्ये पाहून होऊ शकतो. मेन रस्त्यावरून काळेवाडी फाट्यावर जाण्यास सुरुवात केली. पुढे चालत गेल्यावर एक दुचाकीस्वार मला भेटला. वेळ शिल्लक असल्यामुळे मी रामदरा मंदिर पाहण्याचा निर्णय घेतला होता. काळेवाडी फाट्याला उतरलो व तिथून हडपसर बस डेपोला बस पकडली. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रामदरा हा पाहू शकता. हडपसर बस डेपोच्या बाहेरच तुम्हाला रामदराला जाण्यासाठी एक सेपरेट बस डेपो आहे. इथून दर 1 ते 2 तासाला बस पाहायला मिळते. रामदरा मंदिर हडपसरपासून 16 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर पाण्याच्या मधोमध वसलेले असून अत्यंत शांत, निसर्गरम्य आणि ध्यानासाठी उपयुक्त असे हे ठिकाण आहे. तर मित्रांनो, सध्या मी आलो आहे पुण्याजवळील रामदरा मंदिरात. हे मंदिर शांत निसर्गरम्य वातावरणात वसलेले असून इथे येताच मनाला वेगळी शांती लाभली. या मंदिरात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्तीचे दर्शन घेतले व समोरच सुंदर असं पाण्याचं तळं पाहायला मिळाले, जे या ठिकाणाला अधिक पवित्र वाटले. रामदरा मंदिर पाहिल्यानंतर परतीचा प्रवास करण्यास सुरुवात केली. तिथून हडपसर डेपोला जाण्यासाठी रिक्षा पकडली व मेन फाट्यावरून हडपसरला मला बस भेटली. हडपसर बस डेपोतून पटकन मी पुणे जंक्शनला जाणारी बस पकडली, कारण की माझी बस संध्याकाळी 6:45ची तिथनं होती. शेवटी मला ती ट्रेन भेटली व मुंबईला परतलो. तर मित्रांनो, तुमची ही ट्रेन चुकली असली तरीही तुम्ही मुंबईला जाण्यासाठी पुणे स्वारगेटवरून तुम्हाला भरपूर अशा बसेस पाहायला मिळतात रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत. माझा मल्हारगड आणि रामदरा दर्शनाचा पूर्ण दिवसाचा प्रवास, जर तुम्हीही असा छोटा खास ट्रिप प्लॅन करत असाल तर हे ठिकाण नक्की भेट द्या. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन गडावर. जय शिवराय, जय महाराष्ट्र.